भौमितिक रचना आपल्याला त्रिकोणाच्या दोन बाजू दिल्या असेल आणि त्यांनी समाविष्ट केलेला एक कोन दिला असता काय, त्याची त्रिकोण रचना कशी करायची आपल्याला बघायचं आहे. सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. आता इथे काय म्हटलेलं आहे, त्रिकोण PQR असा काढा की, याला कोण वाचते, कसं वाचायचं? Length of PQ 5.5 centimetre आणि कोन दिलेला आहे P 50 आणि लेंथ ऑफ PR 5 centimetre. मग या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, कोणती आकृती काढताना कच्ची आकृती पहिले तयार करायची आहे. बघा इथे जसे कच्ची आकृती तयार दाखवलेली आहे, त्रिकोण PQR हा पाया दिलेला आहे 5.5 सेंटीमीटर. मग आपण ही स्केल आहे, मोजपट्टी आहे, मोजपट्टीच्या साहाय्याने आपण काय करायचे आहे, 5.5 सेंटीमीटरचा पाया द्यायचा आहे. बघा इथे हा 0 पासून आपल्याला मोजायचा आहे आणि इकडे 5.5 म्हणजे हे अंतर जे आहे हे किती आलं आहे, 5.5. आणि याला नाव काय द्यायचं आपल्याला, काय आहे, PQ 5.5 centimetre. हे माप सुद्धा तेव्हाच्या तेव्हा लिहायचं आणि याला काय म्हणतात, पाया म्हणतात. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरी बाजू दिलेली आहे, माप कोन P दिलेला आहे. आता P काय करायचं, कोन मापकाच्या साहाय्याने P बिंदूवर हा सेंटर पॉइंट ठेवायचा आहे आणि आपल्याला किती अंशाचा कोन काढायचा आहे, 50. मग 50 कुठे आहे, कोणतं घ्याल, इकडून घ्याल की इकडून घ्याल, इकडून घ्यावं लागेल आपल्याला. 10, 20, 30, 40, 50 म्हणजे या ठिकाणी आला. ठीक आहे. मग याच्यामधून जाणारी आपण काय करणार आहोत, ही एक भुजा काढायची आहे आपल्याला. ठीक आहे. आता याचं माप किती आहे, 50 अंश, तेव्हाच्या तेव्हा लिहायचं. आणि नंतर काय करायचं, आपल्याला काय दिलेलं आहे, आता PR बाजू दिलेली आहे. आता हे PQ आहे म्हणजे ही बाजू आपण काय पकडावं लागेल, PR. तर ह्याच्यावर काय आहे आपल्याला?